राज्यात आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेऊन आठवडा उलटलाय. हिवाळी अधिवेशन सुद्धा संपत आलंय. खाते वाटप कुठं रखडलं आता असा प्रश्न सर्वांनाच पडतोय. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मोठ्या घोषणेची शक्यता असल्याचं समोर येतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकाळी साडेआठ वाजताच गेले आहेत. हिवाळी अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस आहे. आज या तिघांच्या भेटीनंतर मंत्रिमंडळ खाती वाटप जाहीर होण्याची शक्यता आहे. मंत्रिपद न मिळाल्याने महायुतीच्या अनेक आमदारांमध्ये नाराजी असल्याची चर्चा होत असतानाच ऐन अधिवेशनामध्ये खातेवाटप झाल्यासही आणखी नाराजी वाढू शकते. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सावध पवित्रा घेत असल्याचं बोललं जात आहे. अधिवेशन संपल्यानंतर एकवीस डिसेंबर किंवा बावीस डिसेंबरला मुख्यमंत्री खातेवाटपाचं पत्र राजभवनाला पाठवतील अशी सूत्रांची माहिती आहे. त्यानंतर तेवीस डिसेंबरला मंत्री संभाव्य विभागाचा चार्ज घेतील असं सांगण्यात येत आहे. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर नाराजांच्या प्रतिक्रियेला वेळ मिळणार नाही असं त्यामागचं गणित असल्याचं म्हटलं जातंय. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन परंपरेनं विदर्भामध्ये पार पडतंय. मात्र विदर्भ करारानुसार सहा आठवड्यांचं अपेक्षित असलेलं हे हिवाळी अधिवेशन आता फक्त एका आठवड्यापुरता मर्यादित राहिले. त्यामुळे विदर्भातील आमदारांमध्ये नाराजी आणि निराशेची भावना आहे. गेल्या अनेक वर्ष हिवाळी अधिवेशनाचा कालावधी कमीत कमी होत दोन ते तीन आठवड्यांपर्यंत मर्यादित होता. यंदा मात्र नुकतेच सत्तेवर आलेले महायुती सरकारच्या काळात अवघ्या एक आठवड्याचं हिवाळी अधिवेशन नागपुरामध्ये झाल्याने विदर्भातील विविध मुद्द्यांना अधिवेशनामध्ये अपेक्षित वाव मिळू शकलेला नाहीये, त्यावर चर्चा झालेली नाहीये असं मत काँग्रेस आमदार विकास ठाकरे यांनी व्यक्त केलंय. दरम्यान walmik karad यांच्यावर आरोप झाल्यानंतर मागच्या चार ते पाच दिवसांपासून dhananjay munde माध्यमांपासून दूर होते. काल रात्री उशिरा dhananjay munde यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि या सर्व प्रकरणामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. walmik karad प्रकरणामुळे dhananjay munde सध्या अडचणीत येणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगताना दिसत आहे. आज सकाळी मात्र dhananjay munde अजित पवारांच्या भेटीला विजयगड या निवासस्थानी दाखल झाले होते. त्यानंतर अजित पवारांच्या गाडीतून dhananjay munde हे देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी रवाना झाले. त्यामुळे आता dhananjay munde पुन्हा एकदा सक्रिय झाले असल्याचं दिसून येतंय. तर देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर आता खाते वाटप होणार का हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका.